दारू पिऊन त्या नशेत मुलीला आणि नातवाला वारंवार त्रास देणाऱ्या दारुड्या जावयाचा त्याच्याच सासू सासऱ्यांनी बसमध्येच काटा काढला. ही धक्कादायक घटना कोल्हापूरमध्ये घडली असून यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. दारू पिऊन त्या नशेत मुलीला आणि नातवाला वारंवार त्रास देणाऱ्या दारुड्या जावयाचा सासू सासऱ्यांनी काटा काढला. गडहिंग्लजवरून कोल्हापूरला येणाऱ्या विनावाहक गाडीत हा प्रकार घडला आहे. संदीप शिरगावे असे मृत तरुणाचे नाव आहे, तर जावयाचा जीव घेणाऱ्या आरोपी सासू सासऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. संदीपची हत्या करून त्याचा मृतदेह बस स्थानकावर फेकून संशयित आरोपींनी पळ काढला होता. यामुळे कोल्हापूरमध्ये अतिशय खळबळ निर्माण झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी हनुमंत आप्पा काळे आणि गौरव्वा काळे या दोघांना अटक केली आहे. गडहिंग्लज ते कोल्हापूर एसटी प्रवासात खून करून बुधवारी रात्री 10च्या सुमारास संदीपचा मृतदेह बस स्थानकावर टाकून संशयितांनी पळ काढला होता. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी बस स्थानक गाठून मृतदेह ताब्यात घेतला. पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.